बसवंत प्रतिष्ठान या ठिकाणी आहोत आणि या ठिकाणी एक शेगावचा भूत बंगला या ठिकाणी तयार करण्यात आलेला आहे. आपण बघू शकतो की दीपकजी मोरे या बसवंत प्रतिष्ठानचे धडाडीचे कार्यकर्ते या ठिकाणी आहे आणि आपण थोड्याच वेळात या भूत बंगल्यामध्ये प्रवेश करणार आहोत. हा नेमका हा भूत बंगला कसा आहे या संदर्भात थोडक्यात माहिती येथे आहे.
लगाव, साउंड लगाव.
काय नेमकं काय या संदर्भात?
हे हॉन्टेड शो आहे, हॉरर शो. म्हणजे आम्ही डमी ठेवलेली आहेत भूताची. मग आतमध्ये असं भुलभुलैयासारखं पण आहे, गली गली पण आहे, तुम्ही जाऊन बघू शकता ते. Thank you.
ताईचं हे ऐकूनच मलाच भीती वाटली आहे. ती नेमकं मध्ये काय असणार आहे, भूलभुलैया आणि मध्ये भूत ठेवण्यात आलेली आहे आणि या भूतांना बघण्यासाठी खऱ्या अर्थाने आपण मध्ये जात आहोत आणि या भूत बंगल्याच्या जे द्वारपाल आहे ते खऱ्या अर्थाने आपल्याला मध्ये सोडत आहे आणि खऱ्या अर्थात त्यांचं पण मनोगत जाणून घेऊ आपण. काय एकदम डरावना, मध्ये खूप डरावणं वातावरण ठीक आहे.
एकदम डरावना आहे.
तर आपण दीपकजी मोरे यांच्या खऱ्या अर्थाने साथीने आणि त्यांच्या खऱ्या अर्थाने दीपकजी मोरे आपल्याला घेऊन जातील. कसं वातावरण आहे मध्ये दीपकजी मोरे, आम्ही पण अरे बाप, हे बघू शकतो की आपण या ठिकाणी एक सांगाडा तयार करण्यात आलेला आहे. बघू शकतो की एकदम अरे दीपकजी मोरे, खऱ्या अर्थाने भीतीचं वातावरण आहे. आपण बघू शकतो की या ठिकाणी एक डायन आहे, डायन, तर तिला पण बघू शकतो की कशा पद्धतीने ती एका पिंजऱ्यामध्ये आहे आणि पुढे तर एक भूत नाचतंय. बापरे दीपकजी मोरे, हे भूत पण बघू शकतो की आपण कशा पद्धतीचं हे भूत आहे या ठिकाणी आणि ते नाचत आहे. तर बघू शकतो की आपण या भूलभुलयामध्ये आहे. तर बघू शकतो की आपण कशा पद्धतीने, आपण टॉर्च एकदा बंद करूया, कारण की टॉर्च मुळे तो जो माहोल आहे तो दिसत नाही. तर हा सगळा माहोल या बसवंत प्रतिष्ठानच्या ठिकाणी या ठिकाणी आहे आणि आपण बघू शकतो की एकदम मोठ्या प्रमाणात डरावणं आहे. अरे बापरे, हे बघू शकतो की हे भूत कशा पद्धतीने आहे. हा? एकदम वेगळं वातावरण या ठिकाणी आहे आणि खरंच खऱ्या अर्थाने एका भूत बंगल्यामध्ये आल्याचा फील या ठिकाणी होतोय आणि खऱ्या अर्थाने खरंच एक वेगळा माहोल या ठिकाणी आहे. भूलभुलैया आहे आणि बघू शकतो की आपण या ठिकाणी देखील आहे.
बघू शकतो की आपण इथं पण कोणीतरी आहे आमच्या पाठीमागे असलेले. खऱ्या अर्थाने भीतीचं वातावरण खरंच एक वेगळा फील आहे आणि खूप खूप सारा. आता आपले काही पोलीस दादा आहेत, ते पण या ठिकाणी जाताना दिसत आहे आपल्याला आणि खूप सारखं या ठिकाणी बनवण्यात आलेलं आहे. तर मी पिंपळगावच्या सगळ्या नागरिकांना विनंती करतो तर या ठिकाणी या भूत बंगल्याला आपण भेट द्या आणि खऱ्या अर्थाने ती मजा आहे, खऱ्या अर्थाने ती मजा आहे, ती मजा घेण्यासाठी या ठिकाणी आपण खऱ्या अर्थाने जावं.
मध्ये एकदम डरावणं वाटलेलं आहे, काहीतरी वेगळं या ठिकाणी भूत बंगला केलेला आहे. शेगावचा भूत बंगला या ठिकाणी बसवंत प्रतिष्ठान आयोजित संस्थापक माननीय सतीश भाऊ मोरे, अध्यक्ष सन्माननीय अनुदादा मोरे, उपाध्यक्ष प्रवीणदादा मोरे या सर्वांच्या वतीने वर्ष सहावे बसवंत प्रतिष्ठानचा सहावा वर्ष या ठिकाणी राजस्थानचं सुंदर असं भव्य मंदिर खाटूश्याम देखावा या ठिकाणी आपण सर्वांच्या सोयीसाठी साजरा केलेला आहे. आणि आबाल वृद्धांसाठी छोट्यापासून मोठ्यांपर्यंत वेगवेगळे विविध प्रकारचे गेम्स, मग ते पाळणे असतील, राब पाळणे असतील, इतर विविध प्रकारचे गेम्स, विविध प्रकारचे स्टॉल, विविध प्रकारचे खवय्या स्टॉल असतील, असे या ठिकाणी लावले गेले आहेत. सर्व आबाल वृद्धांना मी आवाहन करतो या बसवंत प्रतिष्ठानच्या खाटूश्यामच्या देखावाला आपण अवश्य भेट द्यावी आणि हा देखावा पाहावा आणि हा आबाल वृद्धांचा आनंद आपण या ठिकाणी घ्यावा, ही सर्वांना नम्र विनंती आहे. धन्यवाद.